नमस्कार, मी Vaibhav Suresh Ubaale, लहान मुलांची बाप गोष्ट या बालनाट्याचा दिग्दर्शक. प्राथमिक फेरी मुंबई केंद्रातून आम्ही अ, उतरलो होतो आणि या स्पर्धेमध्ये आम्ही महाराष्ट्रातून द्वितीय क्रमांक पटकावला. अ, त्यासोबतच अ, फायनलला गेल्याच्या नंतर अंतिम फेरीमध्ये प्रथम क्रमांक मिळाला. त्याबद्दल संपूर्ण टीमचे अ, कौतुक आहेच म्हणा, अभिनंदनही करतोय. पण त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अ, सांस्कृतिक कार्य संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई याचं मी मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी एवढी उत्तमरित्या स्पर्धा आयोजित केली आणि अ, त्यांचं नियोजन हे उत्तम होतं सुरुवातीपासून शेवटपर्यंत. इवन ज्या ज्या केंद्रांवरती त्यांनी स्पर्धा ठेवल्या त्या प्रत्येक केंद्रावरती अ, समन्वयक जे होते ते सगळे अ, प्रत्येकाला मदत करणारे होते, सगळ्या गोष्टी हव्या त्या नको त्या वेळच्या वेळी बघणारे होते. त्यामुळे हे खूपच छान वाटलं आणि अशा स्पर्धा नियमित चालू ठेवाव्यात हीच आशा. आणि आम्हा सर्वांना, आमच्यासारखे बरेच कलाकार जे आहेत, बरेच दिग्दर्शक आहेत, बरेच अ, बऱ्याच क्षेत्रात काम करणारे आहेत, त्यांना त्यांच्या कलेला वाव मिळावा म्हणून अशा स्पर्धा ठेवाव्यात आणि अ, सगळ्यांचं कौतुक हे अशाच पद्धतीने प्रत्येक वेळेस करत राहावा हीच एक इच्छा. आणि अ, मला माझ्यासोबत बऱ्याच जणांना पुढे घेऊन जायला खूप आवडेल आणि अ, संपूर्ण Singhania school, Sulochanadevi Singhania school अ, Thane यांच्यातर्फे संपूर्ण टीमचं आणि संपूर्ण या महोत्सवाचे जे अरेंजमेंट केलं ह्या संपूर्ण टीमचं सुद्धा मनापासून धन्यवाद. Thank you.